नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी नेहमी तुम्हाला माझ्या चॅनेलवरून भजनं म्हणून दाखवत असते. तर आपण दत्तात्रयाची पंचपदी करतो. पंचपदीमध्ये सुद्धा प्रत्येक भजन अतिशय सुंदर आणि भावपूर्ण आणि अर्थपूर्ण आहे. तर असंच मी एक पंचपदीमधील भजन म्हणून दाखवणार आहे दत्तात्रयाचं, ऊध्दरी गुरूराया. सगळ्यांना पाठ आहे हे आणि तुम्हालाही येत असेलच, तरी पण त्याचा ठेका अतिशय सुंदर आहे आणि भावपूर्ण भजन आहे, म्हणून मी आज हे तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. ऐकूया ऊध्दरी गुरूराया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ऊध्दरी गुरूराया अनसुया तनया दत्तात्रया, ऊध्दरी गुरूराया गुरूराया. जो अनसुयेच्या भावाला भुलुनी तत्सुद झाला, दत्तात्रय ऐशा नामाला मिरवी वंद्य सुराला, तो तू मुनिवर्या निज पाया स्मरता वारिसी माया, ऊध्दरी गुरूराया गुरूराया. जो माहूरपुरी शयन करी सह्याद्रीचे शिखरी, निवसे गंगेचे स्नान करी भिक्षा कोल्हापुरी, स्मरता दर्शन दे वारी भया, तो तू अगमागेया, ऊध्दरी गुरूराया गुरूराया. तो तू वांझेसी सुत देसी सौभाग्या वाढविसी, स्मरता प्रेतासी जीवविसी सत्वर दाना देसी, यास्तव वासुदेव तव पाया धरिता तारी सदया, ऊध्दरी गुरूराया गुरूराया. अनसुया तनया दत्तात्रया, ऊध्दरी गुरूराया गुरूराया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मैत्रिणींनो, दत्तात्रयाची ही भजनं छोटी छोटी अतिशय सुंदर आणि भावपूर्ण आहेत. ही मला खूप आवडतात आणि ठेकाही याचा खूप सुंदर आहे. मी हे भजन पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहे आणि तुम्ही ते लिहून घ्या आणि म्हणून बघा. चाल तर अतिशय सोपी आहे, तुम्हाला येतही असेल, तरी पण मी आज हे भजन तुम्हाला म्हणून दाखवलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आवडलं तर माझं भजन भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया पुढच्या भजनात. खूप खूप धन्यवाद.